नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पुसद, आवक 1150 क्विंटल, किमान दर 2545, कमाल दर 3250, सर्वसाधारण दर 2950. बाजार समिती पाचोरा, आवक 700 क्विंटल, किमान दर 2090, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2611. बाजार समिती कारंजा, आवक 4500 क्विंटल, किमान दर 2530, कमाल दर 2620, सर्वसाधारण दर 2560. बाजार समिती सावनेर, आवक 74 क्विंटल, किमान दर 2335, कमाल दर 2725, सर्वसाधारण दर 2600. तसेच बाजार समिती तुळजापूर, आवक 75 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 312 क्विंटल, किमान दर 2101, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती शेगाव, आवक 57 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 2550, सर्वसाधारण दर 2550. बाजार समिती परतूर, आवक 54 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2650, सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती नांदगाव, आवक 259 क्विंटल, किमान दर 2299, कमाल दर 3152, सर्वसाधारण दर 2550. तसेच बाजार समिती देवळा, आवक 12 क्विंटल, किमान दर 2380, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती सिल्लोड, आवक 50 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2450. तसेच बाजार समिती बीड, आवक 276 क्विंटल, किमान दर 2650, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2700. शेतकरी मित्रांनो, दररोज गहू बाजार भाव, हरभरा बाजार भाव व कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकरी.